आगामी विधानसभा निवडणुकीकरिता काँग्रेस कमिटी पक्षातील कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहेत. काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती नांदेड शहर विभाग यांनी बूथ निहाय आढावा बैठक घेण्यास सुरुवात केली आहे. आज राजनगर येथे आढावा बैठक संपन्न झाली. यावेळेस माजी महापौर अब्दुल सत्तार, डॉक्टर दिनेश निखाते, राजेश पावडे, प्रफुल्ल सावंत, अब्दुल गफ्फार, सुरेश हटकर, सत्यपाल सावंत, रामचंद्र गायकवाड यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
एम एल सीला पडले होते, आमचे नेत्याने त्याला पाडले, पण काँग्रेसने त्याला राज्यसभा पाठवले चंद्रकांत हंडोरे साहेब.
आताच आमच्या अध्यक्ष साहेबांनी तसं अपील केलेली आहे की येणारा काळ हा महाविकास आघाडीचं सरकारचा, मागच्या सरकारने झालं ते काय त्या उणीवा वतीनं, शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं, जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं एवढीच विनंती करतो की सर्वांनी यावेळेस तुम्ही महाविकास आघाडीच्या मागे खंबीरपणे उभे राहा आणि हा जे काही जातीवादी जे सरकार बनलेलं आहे त्यांना आपण निश्चितपणे हरवून आणि महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करू, एवढे मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती.
पाठीमागं आम्ही अगोदर होतो, आता पण राहू. आमची सगळी महिला मंडळाची तयारी आहे.
आम्ही अगोदरपासून आमचे आई वडीलसुद्धा आम्हाला सांगत होते की पंजाचं खूप हे आहे काँग्रेसचं, तर आम्ही अगोदरपासून पंजाच्या म्हणजे काँग्रेसच्या मागेच आहेत, आता पण आहेत आणि अगोदर नंतर पण पुढं पण राहणार आम्ही.
नाही, डॉक्टर साहेबांचं मनोगत घ्या, तुम्ही काँग्रेससाठी आव्हान करा ना. खुर्चीवरून घ्या, खुर्चीवरून असं क्लासमध्ये घ्या.
देऊन
ची आढावा बैठक आज राजनगर येथे पार पडली. प्रमुख पाहुणे अब्दुल सत्ताभाई, सुरेशदादा हटकर, सत्यपालदादा सावंत, गौतमभाऊ शिरसाट, नवनाथ बोबडे हे सर्व सहकारी मित्रांनी कार्यक्रम घेण्यास सहकार्य केले, याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो व आजची बैठक पार पडली हे मी मान्य करतो.